मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं 31 ऑगस्ट रोजी वयाच्या 38व्या वर्षी कॅन्सरने दुःखद निधन झालं. स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गाते या मालिकेदरम्यान काम करत असताना तिला कॅन्सरचं निदान झालं. त्यानंतर तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला. कॅन्सरवर उपचार देखील केले. उपचारानंतर ती बरीसुद्धा झाली आणि तिने काही मालिका आणि नाटकांमध्येही काम केलं. मात्र पुन्हा एकदा तिची तब्येत बिघडली आणि कॅन्सरमुळेच तिचं निधन झालं. तर प्रिया स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात या मालिकेत मोनिका ही भूमिका साकारत असताना तिने तिच्या आजारामुळे या मालिकेतून एक्झिट घेतले. त्यानंतर तिच्या जागी या मालिकेत अभिनेत्री तेजस्विनी लोणारीने मोनिका ही भूमिका साकारली. आता प्रियाच्या निधनानंतर पहिल्यांदा तेजस्विनीने प्रियाबद्दल भाष्य केलं. तेजस्विनी म्हणाली, प्रियाच्या निधनाची बातमी ऐकल्यानंतर मला अंगावर शहारेच आले. मोनिकाची भूमिका साकारताना मला खूपच दडपण आलं, कारण ज्या पद्धतीने प्रियाने हे पात्र साकारलं होतं तिला रिप्लेस करणं खूपच कठीण होतं. तिचं मराठी, तिची बोलण्याची पद्धत, तिची त्या पात्रावरची पकड खूपच छान होती. ती एक उत्तम अभिनेत्री होती. तेजस्विनी जेव्हा प्रियाच्या जागेवरती रिप्लेसमेंट म्हणून जाणार होती तेव्हा तिने विचारलं की रिप्लेसमेंट का करतायत, याचं मला कारण जाणून घ्यायचं होतं. तेव्हा मालिकेच्या मेकर्सने मला कारण सांगितलं, पण असं काही होईल असं मला वाटलं नव्हतं, कारण तिने छान कमबॅक केलेलं. परदेशात जाऊन तिने महिनाभर नाटकाचे दौरेसुद्धा केले. नंतर पुन्हा एका मालिकेत काम केलं. आम्ही फोनवर कधीतरी भेटू असं बोललो होतो. खूप सुंदर व्यक्ती होती ती. पुढे तेजस्विनी म्हणाली, मला वाईट वाटतंय, मला तिच्या अंतिम दर्शनासाठी जाता आलं नाही, कारण माझी प्रकृती खराब होती. इतकी तरुण असतानाही असं काही होईल असं मी विचारसुद्धा केला नव्हता, असं यावेळी तेजस्विनी प्रियाबद्दल म्हणाली.